नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांचीच इच्छा असते की आपले केस काळे, लांब सडक, दाट, मजबूत व निरोगी आणि स्मूथ अँड सिल्की असावेत आणि केसांचे कोणतेही प्रॉब्लेम्स नसावेत. केसांचे कोणतेही प्रॉब्लेम्स असतील ते या उपायाने दूर होतील. घरातील अगदी 3 ते 4 वस्तूंचा वापर करून केस गळत असतील, केसांची वाढ खुंटलेली असेल किंवा केस निस्तेज पातळ झाले असतील तर हा व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पूर्ण पहा, तेव्हाच तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल.
चला, आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. हा उपाय बनवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर इथे कांदा लागतो. तर आता हा कांदा आपल्या सर्वांच्याच घरात तर असतो, रोजच्या वापरामध्ये आपला हा कांदा खूपच महत्त्वाचा ठरतो. आता आजकाल काय झालेलं आहे, बहुतेक जणांना केस गळतीची समस्या आहे. वाढतं प्रदूषण, ताणतणाव, बदलती जीवनशैली किंवा केमिकलचा अतिवापर अशा अनेक गोष्टींमुळे अनेकांना केसांशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. काहींचे केस गळून त्यांना टक्कल देखील पडू लागते. तर हा कांद्याचा रस हा केस निरोगी ठेवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतो. तर याच कांद्यापासून आपण कांद्याचा रस बनवणार आहोत. त्याची टरफलं काढून कांदा बारीक आकारात कट करून घ्यायचा आहे आणि हाच कांदा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. आता केस गळणं ही एक कॉमन समस्या झालेली आहे. जर तुमचे केस अकाली पांढरे होत असतील, खूपच गळत असतील, निस्तेज, पातळ आणि जर त्याला फाटे जरी फुटले असतील तर या कांद्याच्या रसाने तुमच्या केसांवर खूपच मोठा असा प्रभाव पडतो. हा कांद्याचा रस केस निरोगी ठेवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतो. या कांद्याच्या रसामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, जे टाळूच्या म्हणजे टाळूला जे काही संसर्ग झालेला असेल या सर्व संसर्गापासून सुटका करतो आणि याच्यात जे काही अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात ते गुणधर्म केसातील कोंडा कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे काय होतं, हा कांद्याचा रस केसांना लावणं फायदेशीर ठरतं. आणि जर या कांद्याच्या रसाने तुम्ही जर नियमितपणे टाळूची मालिश केली तर तुमचे केस लवकर वाढतात व सोबतच नेहमीच तुमचे केस निरोगी राहतात. आणि तुमचे केस जर मोठ्या प्रमाणात म्हणजे जास्तच प्रमाणात गळत असतील तर तुमच्या रोजच्या हेअर केअर रुटीनमध्ये कांद्याच्या रसाचा नक्कीच वापर करून पहा. तर पहा, अशा प्रकारे मी कांदा बारीक आकारात कट करून घेतलेला आहे. आता हा कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला या कांद्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आजकाल केस गळती, केस घनदाट न होणं ही सर्वात अशी कॉमन समस्या झालेली आहे. मात्र असा हा एक घरगुती उपाय करून तुम्ही तुमचे केस लांबसडक, मजबूत आणि स्मूथ अँड सिल्की बनवू शकता. तर आता हा कांदा मी मिक्सरला फिरून घेणार आहे. आता जे आपल्याला पुढचं साहित्य घ्यायचं आहे ते अगदी आपल्या घरातलं आहे, म्हणजे अंगणातलं किंवा टेरेसवरचं. आपल्याला बाहेरून काहीही आणण्याची गरज नाही. ते आहे कोरफड. आता ही कोरफड आपल्या सर्वांच्या घरामध्ये तर असतेच. केसामध्ये कोंडा होणे, केसांची वाढ खुंटणे, केस खूप गळणे किंवा कोरडे पडणे, केसांना फाटे फुटणे अशा केसांच्या बाबतीत अनेक समस्या खूप जणांना असतात. या समस्या कमी करण्यासाठी आपण काय करतो, कॉस्मेटिक वापरतो. पण या सगळ्या समस्या कमी करणारा स्वस्तात मस्त असा आपण उपाय विसरून जातो.
बऱ्याच जणांच्या अंगणात टेरेसवर वाढणारी ही कोरफड केसांच्या बाबतीतली या सगळ्या समस्या करण्यासाठी अतिशय गोष्ट आहे आणि आपल्याला हे बाहेरून कोणतं साहित्य आणावं लागत नाही. आणि कोरफड ही नॅचरल कंडिशनर म्हणून देखील ओळखली जाते, त्यामुळे तुमच्या कोरड्या पडलेल्या केसांना देखील मऊ चमकदार करण्यासाठी ही कोरफड खूपच उपयुक्त आहे आणि त्यामुळे केसांना फाटे फुटण्याचं प्रमाण देखील कमी होतं. इथे मी फ्रेशच कोरफड घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रेडीमेड इथे ॲलोवेरा जेल देखील घेऊ शकता बरं का. आणि अशा पद्धतीने कोरफड कट करून आपल्याला त्याच्या आतला गर काढून घ्यायचा आहे. पण कोरफडीच्या आतला गर काढून घ्यायच्या अगोदर कोरफड 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा कितीतरी छोट्या आणि खूपच उपायकारक गोष्टी आहेत त्या आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या किचनमध्येच असतात, ज्या की आपल्या आरोग्यासाठी आणि केसांसाठी देखील खूपच फायदेशीर असतात आणि आपण त्याकडे नेहमीच दुर्लक्ष करतो. सारख्याच पद्धतीने सर्व कोरफडीचा इथे मी अशा प्रकारे हा गर काढून घेणार आहे. आता इथे मी गर काढून घेतलेला आहे. आता हा गर देखील आपल्याला यामध्ये पाणी न टाकता मिक्सरला फिरून घ्यायचा आहे आणि कांदा देखील मी मिक्सरला फिरून घेणार आहे. कांदा मिक्सरला फिरून घेतल्यानंतर एखाद्या चाळणीने किंवा एखाद्या सुती कपड्याच्या सहाय्याने या कांद्याचा रस गाळून घ्यायचा आहे. केस सुंदर आणि मजबूत बनवण्यासाठी आपण काय करतो, कितीतरी ब्युटी प्रोडक्टचा वापर करतो. यात काय होतं, आपला वेळ देखील जातो आणि पैसा दोन्ही खर्च होतो. मात्र आपल्याला काय होतं, चांगला परिणाम होण्याऐवजी याचे आपल्याला साईड इफेक्ट भोगावेच लागतात. केस निरोगी बनवण्यासाठी आपण या घरगुती उपायाचा वापर करू शकतो. तर पहा, अशा पद्धतीने या कांद्याचा रस मी बनवून घेतलेला आहे. सोबतच इथे मी कोरफडीचा गर देखील मिक्सरला फिरून घेतलेला आहे. हे दोनही जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथे एक साहित्य टाकायचं आहे, ते आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. आता इथे मी एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल यामध्ये टाकलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर 2 देखील व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तुम्ही यामध्ये टाकू शकता.
व्हिटॅमिन
व्हिटॅमिन ईची कॅप्सूल अँटीऑक्सिडंट आहे, जे केसांच्या आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे. प्रदूषण, सूर्यप्रकाश आणि वातावरणामुळे काय होतं, केसांचं नुकसान होतं, त्यामुळे केस गळू लागतात आणि स्काल्प आणि केसांची वाढ चांगली होण्यासाठी व्हिटॅमिन एक जादूसारखं काम करते, त्यामुळे केसांची योग्य वाढ होण्यास मदत होते. तर पहा, तीनही साहित्य मस्तपैकी असे एकत्र करून घेतलेले आहेत. तर आपलं मस्तपैकी केसांवर एक जादू करणारं हे आपलं टॉनिक तयार झालेलं आहे. आता तुम्ही हे आठवड्यातून दोनदा देखील केसांवर म्हणजे स्काल्पला लावू शकता. मस्तपैकी एखादा कापसाचा बोळा घ्यायचा आहे किंवा स्प्रेमध्ये देखील तुम्ही हे टॉनिक भरू शकता. आता हा कांद्याचा रस तुम्हाला जेव्हा केस धुवायचे आहेत त्याच्या अगोदर रात्री तुम्ही लावू शकता, पण लावताना काळजीने स्काल्पला लावायचा आहे आणि लावल्यानंतर मस्त अशी बोटाच्या सहाय्याने गोलाकार फिरवत मस्त अशी मसाज करून घ्यायची आणि रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी स्वच्छ पाण्याने केस धुवायचे आहेत. तुम्ही याला तुमच्या रोजच्या हेअर केअर रुटीनमध्ये याचा समावेश करून पहा, तुम्हाला महिनाभराच्या आतमध्ये मस्त असा याचा परिणाम जाणवेल. नियमित वापराने तुमचे केस स्मूथ अँड सिल्की, निरोगी, लांबसडक, काळेभोर आणि मजबूत होण्यास मदत होईल. हा उपाय तुम्ही महिनाभर तुमच्या केसांवर नक्कीच करून पहा आणि तुमच्या केसांमध्ये काय फरक झाला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.